ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महिलांच्या सुरक्षिततेसाठी ठोस पावले उचलू, अस्मिता माळी यांची ग्वाही. शिरोळ प्रभाग क्रमांक पाच मधील निवडणुकीत महिला सुरक्षितता आणि सक्षमीकरणाचा भक्कम अजेंडा मांडत उमेदवार अस्मिता माळी यांनी जनतेसमोर स्पष्ट भूमिका मांडली आहे. महिलांना सुरक्षित वातावरण देणं ही केवळ घोषणा नसून आमची प्राथमिक जबाबदारी आहे. शिरोळमध्ये प्रत्येक महिला निश्चितपणे जगेल यासाठी ठोस उपाययोजना राबवणार आहोत, असं त्यांनी सांगितलं.
महिलांच्या बचत गटाच्या माध्यमातून लघुउद्योग उभारणी, स्वावलंबी उपक्रमांना चालना तसेच शासनाच्या सर्व योजना प्रत्यक्ष लाभार्थ्यांपर्यंत पोहोचून महिलांना आर्थिकदृष्ट्या समर्थ बनवण्याचा त्यांनी संकल्प व्यक्त केला. संपूर्ण शिरोळ नगरपालिकेत महिलांसाठी स्वच्छ, सुरक्षित सार्वजनिक शौचालयाची सुविधा उभारण्याचाही त्यांनी प्रस्ताव ठेवला. राज्यात असुरक्षिततेचं वातावरण असताना शिरोळ हे महिलांसाठी सर्वात सुरक्षित शहर म्हणून उभं करू, असा ठाम विश्वास अस्मिता माळी यांनी व्यक्त केला आहे. त्यांच्या जनसंपर्क दौऱ्यास नागरिक, महिला आणि ज्येष्ठ नागरिक यांच्याकडून उत्स्फूर्त पाठिंबा मिळत आहे. महानकार्य न्यूजसाठी महेश पवारसह विकास लवाटे, शिरोळ.